फक्त 2 बटाट्यापासून भरपूर तयार होणारे chips आणि तेही उन्हात न वाळत घालता वर्षभर टिकणारे चिप्सची रेसिपी पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तर इथे 2 बटाटे घेतलेले आहेत आणि अगोदर हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि लगेच आपल्याला एका किसणीच्या किंवा एका किसरने किसून घ्यायचेत. आणि हो, हे बटाटा किसल्यानंतर ना आपल्याला एका सुती कपड्याने किंवा एखाद्या कपड्याने एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे थोडासा ओलसरपणा असतो तो निघून जातो. आता एका वाटीमध्ये ना मी 2 चमचे मीठ टाकून घेत आहे. आता मीठ टाकल्यानंतर यात आपल्याला पाव वाटी पाणी टाकून घ्यायचं. आता या मिठामध्ये ना थोडंसं काहीतरी पडलं होतं, म्हटलं लगेच काढून घेऊया. आणि यात आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर साधारणतः पाव वाटी ते आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अगदी मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत मीठ यामध्ये विरघळत नाही ना तो. आता हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता एक किसणी घ्यायची, जी आपण chips करतो ना ती किसणी घेतलेली आणि आता तेलामध्ये लगेच वरतून आपल्याला हे chips सोडून घ्यायचे. तर मी कशा पद्धतीने करत आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, म्हणजे तुमच्या पण नक्कीच लक्षात येईल. जसे आपण हे chips टाकू ना तसं तसं हे तेलामध्ये तळलं जातं. आणि हो, इथे आपल्याला गॅसची फ्लेम ना फुल ठेवायची, कमी करायची नाही. जर कमी केली तर ते chips असे वातडल्यासारखे होतात आणि लगेच आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचे, म्हणजेच हे हलवून घ्यायचं आहे. आणि जे मग असे आपण मिठाचं पाणी तयार करून घेतलं होतं ना, ते यामध्ये अर्धा चमचे ते आपल्या मिठाचं पाणी टाकायचं आहे. आणि हो, इथे मिठाचे पाणी टाकल्यानंतर ना थोडेसे शिंतोडे उडतात, त्यामुळे थोडंसं पाठीमागं सरका, नाही तर तुमच्या अंगावर उडतील बरं का. आणि आता लगेच मी इथे मस्तपैकी हे chips तळून घेतलेत. पहा किती छान एकदम विकतच्यासारखे इथे आपले chips घरच्या घरी बनवून तयार होतात. आणि 2 ते 3 बटाट्यामध्ये अख्खं टोपलं भरतं बरं का या बटाट्याच्या चिप्सने. आणि एकदम कुरकुरीत, एकदम जसं काय आपण विकत आणले तसे chips बनवून तयार होतात, वर्षभर टिकतात. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.